या देगलूर शहरामध्ये सुद्धा आपण कंदुरी मटन, ढवारा मटन आपण या ठिकाणी आपल्या सरकार हॉटेलमध्ये, सरकार धाब्यामध्ये चालू केलेलं आहे, उदगीर रोड. मटणाचा बेत.
एकच नंबर राव, सरकार धाब्यावर असलं जेवण चालू झालंय, ढवारा मटण हो, एकच नंबर.
तुमचे असं तुमचं प्रेम राहू द्या आणि अवश्य एक वेळेस आमच्या सरकार धाब्याला भेट देऊन या थालीचा तुम्ही ढवाऱ्याचा आस्वाद घेऊया.
आता अस्सल गावरान पद्धतीचं ढवारा मटण खाणाऱ्या शौकीनांसाठी देगलूर येथील उदगीर रोडवर सरकार कंदुरी ढवारा मटण हॉटेल सुरू झाले आहे. चुलीवरचं कंदुरी मटण आणि चुलीवरच्या ज्वारीच्या भाकरीचा आस्वाद घेण्यासाठी सरकार हॉटेलवर एकच गर्दी दिसून येत आहे. पांडू पाटील थडके देगावकर यांनी अस्सल गावरान ढवारा मटण खाणाऱ्या शौकीनांसाठी कंदुरी ढवारा मटणाच्या हॉटेलचा शुभारंभ करून अनेकांचे लक्ष वेधून घेतले आहे.
दुपारी 2 ते रात्रीचे 10 वाजेपर्यंत केव्हा या, कधी या, तुम्हाला भेटून जाईल. 300 रुपये मध्ये अनलिमिटेड थाळी, मटन थाळी. त्यामध्ये सूप भेटल, शेरवा भेटल, भाकरी भेटते, ज्वारीची भाकरी, तंदूर भाकर आणि बाजरीची भाकर. आणि थालीमध्ये तुम्हाला अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड राईस आणि अनलिमिटेड भाकरी भेटते. पोटभर जेवण करायसाठी फक्त आणि फक्त सरकार धाबा, 300 रुपये यावंच लागतं. उदगीर रोड, देगलूर कॉलेजच्या बाजूला, फक्त आणि फक्त सरकार धाबा.
अलीकडे.
गळून जाते.
तुम्ही थोडं बाजूला होता.
उतरायचं खाली.
तुमचं मोबाईल थोडं बाजूला होता.
दाबून घ्या खालून.
दोन हात जोडा.
दोन हात लावा, दोन हात लावा. कपडा बघा. मग असं पाहिजे. हा, घ्या आता, असं पाहिजे.
उगन हो माय, सरकार होय सरकार.
नाद करायचं नाही.
नाद करायचं नाही, यावंच लागते. फक्त 300 रुपये अनलिमिटेड मटन खायचं असेल ढवारा मटन तर फक्त आणि फक्त सरकार धाबा, देगलूर मध्ये फक्त सरकार धाबा.
ढवारा मटण 5,000. आज केलं.
या
आता बसा ना.
या चालू झालेलं आहे सगळं. दोन बकरे आहेत, दोन बकरे. या
आमचे वस्ताद आहेत म्हणा.
व्यवस्था द्या. आमचे वस्ताद आहेत, स्पेशल नांदेडहून मागवलेले आहेत ढवारा मटनसाठी. त्यांचं काम फक्त चुलीवरला ढवारा मटन बनवतात, दुसरं काहीच नाही. फक्त एकदम गावठी टाईप, गावरान टाईप, पतला शेरवा.
ऍड्रेस सांगा.
उदगीर रोड, सरकार धाबा, यावंच लागते. फक्त 300 रुपये मटन थाली. देगलूर सरकार.
ढवारा मटण खाण्यासाठी वेळ काय आहे, वेळ काय ठरवलेली आहे?
फिरवावं लागते.
गोल फिराव, गोल फिराव.
काढले की मामा?
इकडचं मॅनेजमेंट महत्वाचं आहे.
या या या, आता इकडे तिकडे जायची गरज नाही. आता आपल्या देगलूर शहरामध्ये सुद्धा आपण कंदुरी मटन, ढवारा मटन आपण या ठिकाणी आपल्या सरकार हॉटेलमध्ये, सरकार धाब्यामध्ये चालू केलेलं आहे उदगीर रोडच्या. तुम्ही येऊ शकता आता डायरेक्ट. आणि अख्खा बकरा, जिवंत बकरा कट करून यावेळेस या त्याच्यामध्ये टाकलेले आहे. दोन बकरे कट केलेले आहेत, त्याच्यामध्ये एक आहे आणि दुसरं रेडी आहे. म्हणजे आता कुठं धाराशिवला जायची गरज नाही किंवा नांदेडला इकडे तिकडे जायची गरज नाही. आता देगलूर शहरामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी चालू केलेले आहे. म्हणजे घरगुती टाईप एकदम चांगल्या मसाल्यामध्ये जे ढवारा करतो आपण शेतामध्ये वेगवेगळे सण करतो त्या पद्धतीने आपण सुद्धा आपण आता हॉटेलमध्ये सुद्धा तशी चव आता आपल्याला भेटणार आहे. कोणता मसाला नाही, कोणती ग्रेव्ही नाही, इकडे तिकडे मसाला न टाकता आपण या ठिकाणी एकदम गावठी टाईप म्हटल्याप्रमाणे आपण या ठिकाणी आपण ढवारा जेवण चालू करत आहोत. घरगुती ढवारा टाईप जेवण आपण या ठिकाणी चालू करत आहोत. म्हणजे एकदम आता हे सुपामध्ये आहे. सूप झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी मसाला तयार करू आणि त्याच्यामध्ये सगळंच आयटम येईल. अख्खा बकरा टोटल आयटम येईल. त्याच्यामध्ये वदडी येईल, कलेजा येईल, टोटल मुंडी, पाय, चाप सगळं टोटल या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. म्हणजे फक्त पीसेस मार्केटमधून आणून धुवून असं न करता डायरेक्ट आपण कंदूरी टाईप या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे.
एक वाटी सूप मिळेल.
त्याच्यामध्ये आपल्याला सूप मिळेल एक वाटी, अनलिमिटेड शेरवा भेटेल, किती खाऊ शकता शेरवा. पीसेस भेटतील एक 7 ते 8 पीसेस आपल्याला या ठिकाणी भेटतील. तंदूर रोटी आहे आपल्याकडे, ज्वारी रोटी आहे आणि बाजरीची सुद्धा आपण रोटी या ठिकाणी तयार केलेली आहे. पोटभर जेवण करायचं, फक्त 300 रुपये मध्ये जेवण करायचं. जास्त म्हणजे पैसेच पण जे आपण जास्त लावले नाही त्या थालीला. 300 रुपये मध्ये पोटभर जेवण करायचं, 300 रुपये घेऊन यायचं. अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड भाकरी, अनलिमिटेड राईस या ठिकाणी आपण केलेले आहोत. एक जनतेची सेवा म्हणून आपण या ठिकाणी चालू केलेली आहे. त्यामध्ये आपण पैसे मिळवा हे आपल्या या ठिकाणी कोणताही स्वार्थ नाही. जनतेनं आपल्याला एवढे दिवस आपला 15 वर्ष या ठिकाणी जगवलेले आहे. आपल्याला फक्त काहीतरी जनतेसाठी करावं म्हणून आपण या ठिकाणी हॉटेल भाग्यश्रीच्या धर्तीवर, धाराशिवचे जसे हॉटेल भाग्यश्री आहे त्याच्या धर्तीवर आपण या ठिकाणी ही थाली चालू केलेली आहे. त्या
आता कंदुरी मटण खाण्यासाठी कुठे यावं लागेल? आपला पत्ता?
आपल्याला उदगीर रोडवरती देगलूर तालुक्यामध्ये कोणालाही विचारू शकता, शहरामध्ये कोणालाही विचारू शकता. सर्वात जुना असं सरकार धाबा या ठिकाणी आहे. उदगीर रोडला आरा मशीनच्या बाजूला या ठिकाणी सरकार धाबा आहे. त्या धाब्यावरती आपण येऊन या ठिकाणी गावरान टाईप सुपामध्ये आणि शरीरामध्ये बनवलेले अख्खा बकरा मटन, ढवारा मटन या ठिकाणी आपण खाऊ शकता. फक्त 300 रुपये मध्ये आहे. म्हणजे पैशाची पण जास्त हे नाही, काहीतरी करावं या उद्देशाने आपण या ठिकाणी चालू केलेली आहे. जनतेचा पण फार असा उदंड प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. कोणी न केलेल्या पहिल्यांदा देगलूर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये आपण ढवारा मटन या ठिकाणी चालू केलेली आहे.
कंदुरी मटण हॉटेल हे किती दिवस झालं सुरू केलं? तुम्ही केव्हा सुरू केलं आता?
आपण 3 ते 4 दिवस झाला आपण हे हॉटेल चालू केलेले आहे. जनतेचा फार असा उदंड प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. रोज 3 ते 4 बकरे या ठिकाणी हलाल होत आहेत. म्हणजे अतिशय गावरान टाईप आपण या ठिकाणी जनतेची सेवा करत आहोत. त्यामध्ये तुम्हाला म्हणेल तेवढं आम्ही सूप देऊ, म्हणेल तेवढं शेरवा देऊ, म्हणेल तेवढे भाकरी देऊ. हे भाकरी चुलीवरती आहे, मध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. 3 बायका आहेत, चुलीवरती भाकरी, चुलीवरती मटण या ठिकाणी शिजत आहे.
भाकरी चुलीवरच्या ज्वारीच्या भाकरी मिळतील.
कोणत्या गॅसचा या ठिकाणी उपयोग नाही ना कोणत्या जास्त मसाल्याचा सुद्धा या ठिकाणी वापर नाही. म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीनं, नैसर्गिक पद्धतीनं आपण या ठिकाणी
हां.
मटन बनवत आहे, ढवारा मटन बनवत आहे. त्यामुळे सर्वांनी या सेवेचा आपण या ठिकाणी आस्वाद घ्यावा.
आपला या स्वतःचा सरकार धाबा आहे. त्या धाब्यावरती येऊन फक्त 300 रुपये घेऊन यायचं. अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड राईस, अनलिमिटेड रोटी म्हणेल तेवढे तुम्हाला देऊ. कोणत्याही या प्रकारची झंझट नाही, गर्दा नाही, गोंधळ नाही, काही नाही. दारू सुद्धा या ठिकाणी टोटल पियाचं बंदच केलेलं आहे. टोटल कोणी बाहेरूनच दारू आणायचं नाही. क्लिअर. फक्त घरगुती, फक्त जेवणासाठी स्पेशल या ठिकाणी केलेले आहे.
फक्त जेवणासाठी स्पेशल इथे यायचंय.
दुसरं काहीच नाही, फक्त ढवारा मटन आणि चिकन थाली. या सुद्धा या चिकन थालीमध्ये 250 रुपयाला आपण चिकन थाली या ठिकाणी चालू केलेली आहे. 250 रुपयामध्ये आपण अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड राईस, अनलिमिटेड भाकरी या ठिकाणी देऊ. म्हणजे एक जनतेची सेवा करण्यासाठी आपण या ठिकाणी चालू केलेली आहे.
माणसं वेटिंगला आहेत.
आपण शेतामध्ये जसं ढवारा मटण करतो, सगळ्या सोयऱ्याला बोलवतो, एक ऑर्गॅनिक पद्धतीनं निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण जसं जेवण करतो आणि कोणत्याही प्रकारचा मसाला या ठिकाणी वापरलेला नाही. साधं जे राहते मसाला, जे पचायला पाहिजे, जे आपल्याला रुचकर पाहिजे, तसं आपल्या या ठिकाणी पतल्यामध्ये एकदम शर्वा तुम्हाला भेटून जाईल. म्हणून सर्वांना विनंती आहे, सर्वजण जसा आपल्याला आशीर्वाद 15 वर्षापासून सांभाळलेला आहे त्याच पद्धतीने आपण यावं आणि एक वेळेस का होईना या थालीचा आस्वाद घ्यावं आणि एक बार खाल्यानंतर परत परत तुम्ही या ठिकाणी याल अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो.
या.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालं. मिरच्या राव कॉलर
एक.
हा 1 लाख.
अद्रक लसूण पेस्ट,
अदरक लहसुन पेस्ट. नांदेड़ से बुलाए हुए स्पेशल उस्ताद. ठीक है.
मसाले, मसाला घरगुती प्युअर, घरगुती प्युअर. हे घरगुती टाईप सगळं प्युअर मसाला, एकदम प्युअर मसाला पूर्ण त्याच्यामध्ये सगळे चालेल.
प्युअर मसाला. ये काय सारा सारा उसमें डालते हैं या ये उसमें डालते हैं?
हाँ, इसमें डाल बाद में.
हा, पाणी पाहिजे. सांगा ते टाकायचं. ते मटणाचं सूप त्याच्यामध्ये टाकत आहे टेस्ट येण्यासाठी. पाणी न टाकता सुपामध्ये एकदम चांगलं टेस्ट लागतं, त्यामुळे सुपाचं नैसर्गिक पद्धतीने या ठिकाणी मटणाचा आस्वाद घेण्यासाठी ढवारा मटण या ठिकाणी चालू होत आहे. ढवारा मटण आहे, जसं आपण कंदुरी करतो, शेतामध्ये करतो, वेगवेगळ्या सण करतो, त्या पद्धतीने या ठिकाणी मटण होत आहे. त्यामुळे त्यात जास्त पेस्ट टाकत नाही किंवा वेगवेगळे मसाले टाकत नाही किंवा गिरवीसारखं घट्ट असं मसाला या ठिकाणी वापरण्यात येत नाही. गिरवी कसं राहते म्हणजे एकदम घट्ट असते, जास्त आयटम असतात. असं न करता अत्यंत कमी आयटममध्ये जसं शेतामध्ये आपण करतो कंदुरी पतल्या शरीरामध्ये, त्या पद्धतीचं या ठिकाणी ढवारा मटण चालू होत आहे. मसाला तयार झाल्यानंतर ते जे कट केलेले आहेत उकडलेले मटण त्यामध्ये टाकलं जातं. चांगल्या रीतीने सगळे तयार आहे. अख्खा बकरा या ठिकाणी भगोन्यात टाकण्यात आलेला आहे. एक बकरा या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे, म्हणजे सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशा पद्धतीने दोन बकऱ्याचा बेत हा सरकार धाब्यावरती या ठिकाणी चालू होत आहे. रोज 2 ते 3 बकरे जात आहेत. दुसरा बकरा या ठिकाणी पडलेला आहे, एक बकरा संपत आलेला आहे. ते सूप आहे, त्या बकऱ्याचं एकदम चांगलं सूप या ठिकाणी सूपामध्ये हा बकऱ्याचा बेत या ठिकाणी चालू होत आहे. टाकल्यानंतर सगळे मसाले वगैरे करून याला ढवारा म्हणतात. सुपामध्ये तयार केलेला जो मटण असतो त्याला ढवारा म्हणतात. म्हणजे पाणी न टाकता फक्त सुपामध्ये या ठिकाणी मटण चालू आहे. म्हणजे मटणाचा जो सूप निघतो त्याच्यामध्ये या ठिकाणी
दोन बजे बाकी सगळं टाकू, खाली दोन
मटणाचा बेत होत आहे. ऍड्रेस लिहून घ्या. देगलूर शहरापासून अर्धा किलोमीटर पर्यंत देगलूर कॉलेजच्या बाजूला, आरामशीच्या बाजूला हॉटेल सरकार धाबा देगलूर येथे या ठिकाणी ढवारा मटन चालू झालेली आहे. ही थाळी फक्त तुम्हाला एक 300 रुपये मध्ये, 300 रुपये मध्ये तुम्हाला 7 ते 8 पीस येतील मटणाचे. त्यानंतर तुम्हाला अनलिमिटेड शेरवा, अनलिमिटेड रस, भाकरी, पोटभर भाकरी कितीही मागा तुम्ही, 10 खा, 15 खा, 20 खा, भाकरी येतील. त्यानंतर तुम्ही म्हणेल तेवढे राईस या ठिकाणी दिलं जाईल. जेवण झाल्यानंतरच या ठिकाणी समाधान झाल्यानंतरच तुम्ही <clears throat> बाकीचं हे करा. फक्त 300 रुपयामध्ये या ठिकाणी ढवारा मटनची थाली या ठिकाणी चालू झालेली आहे. असं जर वेगवेगळ्या हॉटेलमध्ये गेलो 300 रुपयाला खाली एक प्लेट मटन येतो, त्यानंतर भाकरीचे चार्जेस लागतात, राईसचे चार्जेस लागतात, वेगवेगळे चार्जेस लागतात. पण या ठिकाणी फक्त 300 रुपयामध्ये पोटभर जेवण भेटत आहे, फक्त 300 रुपयामध्ये. म्हणजे एका प्लेटचा दाम बाहेर गेल्यानंतर एका प्लेटमध्ये 300 रुपयाला प्लेट आहे मटन, पण आम्ही 300 रुपयामध्ये पोटभर जेवण या ठिकाणी देत आहोत. ते कोणी आजपर्यंत केलेलं नाही देगलूर शहरामध्ये, देगलूर तालुक्यामध्ये. प्रथम या ठिकाणी देगलूर शहरामध्ये सरकार धाबा येथे या ठिकाणी ढवारा मटन चालू झालेली आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, सर्वजण या ठिकाणी येऊन या थालीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळेस तरी या ठिकाणी भेट द्यावे आणि आपलं जे मत आहे या ठिकाणी कथन करावं, एवढी सर्वांना विनंती आहे. बघा सूप किती आहे? काढा थोडा टाका, काढा सूप टाका. झालं का? दादा 2च मिनिट इकडे यायचं.
बरे आहो की?
बरे माझ्या घरची घेतलं ते मग बाटली ते समजे.
चांगले आहे. भाकरी पटपट करा, दोघी खाऊ.
Audio Jungle.